या बघा कापण्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहे, अजिबात वातड झालेल्या नाही, चवीला एक नंबर लागतात. आज आपण प्रत्येक मराठी घरात आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या पारंपरिक पद्धतीने कापण्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. या कापण्या चवीला खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. या कापण्या गूळ व गव्हाच्या पिठापासून बनवतात, त्यामुळे हे खूपच पौष्टिक आहे. पूर्वीचे लोक आषाढ महिन्यात धपाटे व कापण्या जरूर करायचे. याला आषाढ तळणे असे म्हणतात. अशा या आपल्या पारंपरिक रेसिपी नवीन पिढीलाही जरूर कळल्या पाहिजे. आपण हे पदार्थ घरी बनवले तर नक्की त्यांना यांची आवड निर्माण होईल. बाहेरचे पिझ्झा, बर्गर अनहेल्दी खाण्यापेक्षा आपले पौष्टिक पदार्थ दिलेले कधीही चांगले. बऱ्याच जणांच्या या कापण्या वातड व चिवट बनतात. तुम्ही या पद्धतीने बनवल्या तर छान खुसखुशीत होईल. कापण्या तुम्हाला खुसखुशीत पाहिजे असेल तर थोडे जाड करा आणि कुरकुरीत पाहिजे असेल तर पोळी थोडी पातळ लाटा. यामध्ये मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे, तरी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर या खुसखुशीत कापण्या कशा करायच्या ते पाहूया. कापण्या चवीला खूपच छान झालेल्या आहे. हवाबंद डब्यात ठेवल्या तर या महिनाभर चांगल्या राहतात, खराब होत नाही. माझ्या या पद्धतीने एकदा तरी तुम्ही या कापण्या नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.